नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पत्ता कोबीची भजी. तर मी कोबी चिरून घेतलेली आहे पातळ पातळ, तुम्ही बघू शकता इथं अशी पातळ पातळ अशी चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून अशी चिरून घेतलेली आहे आणि यावर मी थोडं मीठ घातलेलं आहे. तर भजी बनवायला सुरुवात करूया. तर वाटण बनवण्यासाठी मी इथं काही साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर हिरवी मिरची घेतलेली आहे, धने घेतलेले आहेत, लसणाच्या काही पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. तर याचं आपल्याला जाडसर असं वाटण बनवून घ्यायचं आहे. छानपैकी असं जाडसर वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर हे जाडसर वाटण यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक पातळसर लांबसर असा कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर मी काही सुके मसाले घेतलेले आहेत. तर इथं घेतलेला आहे मी ओवा, जिरे, मीठ, आमचूर पावडर, चिली फ्लेक्स, गरम मसाला, धने पावडर आणि हळदी पावडर. आणि याच याचबरोबर घालायची आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी पत्ताकोबीमध्ये आधी सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळं थोडंच मीठ घातलेलं आहे. तर हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. तर यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालणार आहोत आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि यानंतर यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. आणि या म्हणजे ही मोठी वाटी आहे तर या वाटीने अर्धी वाटी घेतलेला आहे. छोटी वाटी असेल तर एक वाटी बेसन पीठ घ्या तुम्ही. आणि एकदम असं छान असं याला मॅश करून घ्यायचं आहे. जर पातळ वा-, वाटल्यास तर तुम्ही अजून बेसन मिक्स करू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही थोडंसं मला पातळ वाटत आहे, तर अजून यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि परत याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथं अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण की पत्ताकोबीला मीठ लावल्यामुळं त्याला पाणी सुटते आणि ते पाणी झारून घेतल्यानंतरच यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. तर इथं बघू शकता हे रेडी झालेलं आहे पीठ. आणि आता भजी बनवायला सुरुवात करूया. कढईतलं तापलेलं कडक कडक तेल मी यामध्ये घालत आहे एक चमचा, तुम्ही इथं बघू शकता. यामुळे भजे अतिशय छान आणि कुरकुरीत होतात. तर मी इथं दीड चमच तापलेलं तेल घातलेलं आहे कढईमधलं.
तर गोल गोल न करता भजे छान असे अशा पद्धतीने टाकायचे आहे, म्हणजे ते क्रिस्पी होतील. तर इथं बघू शकता आणि छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अतिशय छान असे आपले भजे फ्राय झालेले आहेत. तर आपल्याला गोल न टाकता भजी अशा पद्धतीने टाकायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते क्रिस्पी होतील. तर अशा पद्धतीने आपण भजी टाकून घेतलेली आहे. तर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी आपली भजी फ्राय झालेली आहे आणि अतिशय अशी कुरकुरीत सुद्धा झालेली आहे. तुम्हाला आवाज जाऊन कळतच असेल. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भजी फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपली सर्व भजी फ्राय झालेली आहे आणि अतिशय कुरकुरीत अशी झालेली आहे. तर आपण काही मिरच्या तळून घेऊया. बंद कर. तर इथं बघू शकता तुम्ही आपली रेडी झालेली आहे पत्ता कोबीची भजी. अतिशय छान झालेली आहेत, कुरकुरीत सुद्धा झालेली आहेत. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? मी तुम्हाला एक बघा आवाज जाऊन तर तुम्हाला कळलंच असेल की किती कुरकुरीत झालेली आहे ते. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.